आरोग्यवर्धिनी केंद्र मनभा येथे आज दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी जिल्हा वाशिम अंतर्गत कारंजा तालुका येथील आरोग्यवर्धिनी केंद्र मनभा येथे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर ठोंबरे तथा तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नांदे यांच्या मार्गदर्शनाखाली संशयित क्षयरुग्णांची तपासणी शिबिर घेण्यात आले. जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कावरखे, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर पाटील, वैद्यकीय अधिकारी सतीश, डॉक्टर परभणकर, डॉक्टर रुईकर यांच्या उपस्थितीमध्ये मार्गदर्शनपर व वैज्ञानिक अधिकारी वैभव रोडे यांनी एकाहत्तर संशयित क्षयरुग्णांचे एक्सरे काढण्याचे काम केले. तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नांदे, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रवीण गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रयोगशाळा वैज्ञानिक अधिकारी इंगळे, आरोग्य सहाय्यक धाडसे, आरोग्य सहाय्यिका श्रीमती राठोड, डॉट्स पर्यवेक्षक अशोक भगत, आरोग्यसेवक रुद्रकार चंद्रशेखर चव्हाण झंजाळ, आरोग्य सेविका श्रीमती सोनोने, गटप्रवर्तक श्रीमती जोंधळेकर, डॉट्स पर्यवेक्षक बर्वे, पाटील, परिचर अजिनाथ पालोदे, वैभव महल्ले वाहन चालक, गणेश राऊत वाहन चालक एक्सरे वाहन, शेख अनीस सफाई कामगार, आशा कार्यकर्ती इत्यादी उपस्थित होते. सर्वांनी अथक प्रयत्न केले. तसेच चाळीस संशयितांचे स्पुटम गोळा करण्यात आले. यावेळी श्रीमती देशमुख समुपदेशक, श्रीमती ठाकरे प्रयोगशाळा तंत्रज्ञ, रघुवंशी, श्रीमती दंदे, श्रीमती खडसे लिंक वर्कर यांनी एकाहत्तर व्यक्तींची एच I V तपासणी केली. सर्व उपस्थितांना क्षयरोग, डेंग्यू, एड्स बाबत आरोग्य शिक्षण देण्यात आले. आलेल्या सर्वांना अल्पोपहारची व्यवस्था करण्यात आली. शिबिराचे नियोजन रामदास गवई, आरोग्य निरीक्षक, जिल्हा क्षयरोग केंद्र वाशिम यांनी केले. AS news महाराष्ट्राकरिता कारंजा तालुका प्रतिनिधी दामोदर जोंधळेकर.